सकाळी हा व्यवस्थित फुगेल आणि मग सकाळी पोह्यांच्या चक्कीवरती पोहे बनवायला घेऊन जायचं. भिजत टाकलेला ना तो भात आहे, आदल्या रात्री भिजत टाकायचा. आणि ही मशीन आहे, लाह्या टाईप थोडासा बनवणार आणि मग हा प्रेसिंग आहे ना, त्या प्रेसिंग मशीनमध्ये जाता म्हणू शकतो त्यातले. पोह्यांसाठी भात आपण टाकतो. ही पायली आहे, पायलीचा माप आहे आणि इकडे हा पाणी आहे, त्या पाण्यामध्ये एक रात्र भिजत टाकायचं आहे. टपामध्ये आपण पाणी घेतलं आहे आणि इथे भात आहे. पायलीमध्ये 3 किलो भात राहतो. हे बघा, ह्याच्यामध्ये जवळजवळ पण एक 4 पायलीच्या आसपास भात टाकला आहे आणि हा काही भात आहे ना तो वरती पण आला. तो असं तर सकाळी हा व्यवस्थित फुगेल आणि मग सकाळी फुगल्याच्या नंतरला ह्याचं पाणी हा काढून टाकायचा आणि मग पोह्यांच्या चक्कीवरती पोहे बनवायला घेऊन जायचं.
तुम्ही कुठून आलात? आलात कुठून? कांटे. हो, ह्याच्यावरती एक मोठी गुणी द्या. सावकाश सावकाश. हा बारक्यावरती. ही अशी पूर्ण भाताची चक्की आहे. मोठी मिल आहे पण एकदम. दळण पण आहे. आणि इथून पुढे गेलात ना तर आपण भात घेऊन आलोय पोह्यांसाठी. हे बघा, ह्याच्यामध्ये हा भात आपण जो काल भिजत टाकलेला ना तो भात आहे. आदल्या रात्री भिजत टाकायचा आहे तो. बघा इकडे पण आहे. आणि ही भट्टी आहे, त्याच्यामध्ये वाळू आहे. आणि ही मशीन आहे, ही पोह्यांची मशीन आहे. हा कोंडा आहे, हा बघा हा कोंडा आहे ना तो हा इथून ह्याच्यातून इकडे खाली भट्टी आहे ना खाली सिमेंटची बनवून घेतली आहे, त्याच्यामध्ये हा कोंडा जातो. मांट्यातून आलेत, भात घेऊन आलेत भात भरडायला. तर सराईचा आता सीझन चालू झाला. सराईच्या नंतर भात भरडायला ही चक्की चालू होते. एक 4 ते 5 महिने पावसामध्ये बंद राहते.
बघा केवढा मोठा सेटअप आहे बघा, खूप मोठी मिल आहे. आणि हे काका आहेत, त्यांची ही चक्की आहे. लास्ट टाइम पण आपण इकडे आलेलो तेव्हा पण पोहेच बनवायला आलेलो, पण इकडे पोह्यांची चक्की, भाताची मिल आहे, अजून पिठाची पण आहे आणि मसाले पण आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये जो आपण भात आहे ना, तो ही वाळू आहे, त्या वाळूमध्ये भात टाकतात आणि भाजून घेतात, थोडासा रोस्ट करतात. हे बघा, ह्याच्यामध्ये असं भाजून घेणार. आणि हे दादा आहे तिकडे, तो तो भात आहे बघा, सुपामधून असं चाळून घेतात, लाया टाईप थोडासा बनवणार. आणि मग हा बघा इकडे, आणि मग हा जो भात आहे तो इकडे, हा जो जाताच आपण म्हणू शकतो, ह्याच्यामध्ये प्रेसिंग होतो. ह्या इकडे आजी आल्यात, त्याने पण जवळजवळ एक गोणी, किती पायली होता तुमचा?
हा 10 पाहिजे.
10 पायली, 10 पायली भात आणलेला.
हा, दोन पायरी खराब झाली.
हा लाईट गेली म्हणून ना.
हो.
इकडे काका आहे बघा. त्याच्यानंतर हा प्रेसिंग आहे ना, त्या प्रेसिंग मशीन मध्ये जाता म्हणू शकतो, त्याच्यामध्ये तांदूळ आपण टाकतोय तो प्रेस होतो, भात टाकतो. इकडे विशाल आहे. हे बघा, हे पोहे आता तयार झाले.
बघा पूर्ण अशी मशीन आहे, मोटर आहे. आणि बॅक साईडला ना तुम्हाला मी जी भट्टी म्हणतो ना, भट्टीवरचे पोहे, तर इकडे तुम्हाला कळेल ही भट्टी आहे. हे बघा, त्या खाली आग तुम्हाला कळत असेल ते बघा त्याच्यामध्ये. हे बघा ही भट्टी आहे आणि त्याच्यावरती जी कढई ठेवलेली आहे, मोठा जो भांडा आहे त्याच्यामधून ते भाजले जात आहेत. जो भात आपण टाकलाय तो भात तिकडे भाजला जातोय. हा बघा इकडे ह्याच्या खाली ती भट्टी आहे आणि ही मशीन आहे. आणि हा जो कुंडा आहे मगाशी म्हणाला तो कुंडा असा इथून इकडे खाली येतोय आणि मग तो खाली इथून भट्टीमध्ये जातो. बघा हा पाईप आहे, ते पण आहे बघा. भाताच्या गोण्या याच्यामध्ये सोडवून ठेवल्यात, भात भरडायला आणलेला आहे. किती मन आणलाय?
माझा बाबू 14 मन आहे, दादांचा 18 मन आहे. आणि ते तुझे पोर आलं का त्यांचा 7 मन.
सगळ्यांचा असा मिक्स करून आणलाय. हे बघा ही अर्धी गाडी आहे इकडे. हे बघा आहे काय, काय नाव तुझं रे?
अथर्व.
गाव कोणतं पण?
कांटे मंडणगड.
कांट्यावरून आलाय?
हा.
दिवाळीची सुट्टी पडली ना, मग भात भरडायला आलाय. मुंबईला गेला नाही?
नाही, 2 तारखेला जाऊ.
2 तारखेला जाणार आहे. मुलं पण आलेत भात भरडायला. आपण हा 7 पाहिजे, आपण याच्यामध्ये ओतून घेऊया. बघा हा एक माप आहे, म्हणजे मापटा आहे. हा कितीच आहे? हा पायलीच आहे का? पायली नाही ना? हा आता आपले पोहे टाकले आणि हे बघा झाले, निघालेत मस्त.
काका, एका पायलीचे किती होतात तरी?
सव्वा किलो.
2.25 किलो ना?
नाही, 1.25 किलो.
1.25 किलो होतात ना?
1.25.
आणि अशी दुकानात पोह्यांची कसा किलो आहे पोहे?
हे दुकानावरती पुढे तुम्हाला स्वस्त आहे, 65 रुपये.
65 रुपये ना? पण ह्याची टेस्ट आहे ना,
आमच्याकडला पोहा पोहा हा गावठी पोहा, गावठी आणखीन हातभट्टीचा आहे,
गावठी पोह्याला टेस्ट पण चांगली आहे. हा, हातभट्टीचे.
रोस्टरचा पोहा नाही हा.
हा, ह्याला चव खूप भारी लागते.
याला तो चांगला. आपल्याकडे मसाला बनवतो पलवरायचा चक्कीचा ना,
काय काय आहे? भाताची चक्की आहे, मसाला, हा पिठाची एक आहे,
भाताची मसाला, पिठाची, नाचणीची वेगळी, नाचणी सडायची वेगळी.
हा नाचणे साडायची पण आहे ना?
हा
कुठून कुठून येतात? बरेच लांबून लांबून येतात ना लोक?
हा भरपूर लांब. तुमच्या इकडला भात आता मी कापणी झालेली नाही म्हणून तर चालू होतं.
हा, किती दिवस भाताची कधीपासून चालू केले आहेत? पावसामध्ये बंद असते ना?
22 वर्ष झाले.
ओके. लास्ट टाइम पण आपण इकडे आलेलो पोहे बनवायला, गेल्या वर्षी पण आणि या वर्षी पण. म्हणजे सराच्या टायमाला दिवाळीच्या सीझनमध्ये पोह्यांची चक्की चालू असते, तरी पोहे खूप जण बनवायला लांबून पण येतात.
आता हे 12 महिने चालू असतं.
पोहे 12 महिने आहेत ना?
12 गिऱ्हाईक येण्यावरती आहे.
हा
म्हणजे आता इकडे भात शेती नाही तर काय कोण कसले पोहे करणार?
हा. जयाचा वगैरे भात असेल तर चांगले होतात ना? जाडा जेवढा भात असेल तेवढे चांगले होतात ना?
जाडा जाडा असं नाही, बारीक पण तो काय माहिती आहे, फुगवण्याची टॅप पाहिजे.
हा
फुगवायला नवीन भात आहे हा सकाळी लवकर टाकावाच लागतो.
हा. ओके.
जुना भात आहे तो रात्री टाकायचा.
हा हा.
हे तुमच्या इकडली कशी कडसाडीची शेती असते ना, त्याला कडी जास्त होते, गुंतलेला असतो भात.
हम्म. हा. हे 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 आहेत ना, हे बघा, हे आपले पोहे काढलेत आपण आणि मस्त याला टेक्स्चर पण आलाय. आणि भट्टीवरचे जे पोहे असतात ना, त्या भट्टीवरच्या पोह्यांची टेस्ट पण खूप चांगली असते. आता ते भाजताना पण जरा स्मेल येतो ना, वास येतो ना, तो एवढा भारी येतोय ना, ते टेस्ट करून बघूया. चव आहे ना थोडीशी गोडसर लागते. जे आपले दुकानचे पोहे असतात ना त्याच्यापेक्षा खूप चांगली चव आहे. त्यामुळे आम्ही दरवर्षी ह्या चक्कीवरती पोहे करायला इकडे येतो.
आशीर्वाद मसाला ह्याच्याकडे मसाल्याचं पण आहे, अजून दुसरं भाताची पण चक्की आहे. ही भाताची तर खूप मोठा सेटअप आहे. आणि हे बघा इकडे पूर्ण ना एक एक गोण्या खाली करून इकडे भात टाकलाय आणि इथून हे तांदूळ येतात. हे बघा ही तांदळाची चक्की आहे. आता मगाशी तिकडे पोहे बनवले होते, आता भाताच्या चक्कीवरती आले. बघा
लाय लागला तांदूळ आता.
आणि पूर्णपणे हा एवढा मोठा सेटअप आहे. इकडे वरती पण तुम्ही बघाल ना. चला आपले पोहे तर तयार झालेत, आता घरी निघायचं आहे. आणि ही मागे तुम्ही बघताय ना, तर इकडे आम्ही आलेलो आता गोकुळगावला आलेलो. इकडे पोह्यांची पण चक्की आहे, भाताची आहे, मसाल्यांची पण आहे. तर आपण इकडे दरवर्षी ह्या पोह्यांच्या चक्कीवरती पोहे करण्यासाठी येतो. तर असा हा ओव्हरऑल पूर्णपणे व्हिडिओ होता. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला आता घरी निघूया. चल.